मंडळी नमस्कार. आज आपण आलेलो आहोत कोल्हापूर शहरापासून अगदी 60 किलोमीटर अंतरावर असलेल्या अगदी छोट्याशा खिद्रापूर या गावामध्ये. या गावामध्ये आहे अगदी पुरातन हजारो वर्षांपूर्वीचं कोपेश्वर मंदिर. वास्तुकला आणि शिल्पकला यांचा अनोखा संगम असलेलं हे मंदिर एकूण 7 भागांमध्ये विभागलं गेलेलं आहे. आता आपण प्रवेश केला तो म्हणजे नगारखाना. नगारखान्यातून प्रवेश करताच आपल्याला समोरच दिसतो तो म्हणजे स्वर्गमंडप. हा स्वर्गमंडप म्हणजेच या कोपेश्वराचं अगदी अप्रतिम असं वैशिष्ट्य. एकूण 48 खांबांवर उभे असलेल्या या स्वर्गमंडपाला वरती 13 फूट व्यासाचं गवाक्ष आहे. बरोबर तेवढ्याच व्यासाचा खाली मोठा गोलाकार असा दगड आहे, ज्याला रंगशिला असे म्हणतात. हे नक्षीदार खांब एकूण 4 मालिकेमध्ये विभागले गेलेले आहेत. रंगशिलेच्या वर्तुळाकार रेषेमध्ये एकूण 13 खांब आहेत. त्या पाठीमागे बरोबर 16 खांब आहेत. त्याचप्रमाणे ओवरीवरती पुन्हा 13 खांब विसावलेले आहेत. 4 प्रवेशद्वारावर प्रत्येकी 2 असे मिळून 8. अशा प्रकारे हा स्वर्गमंडप एकूण 48 नक्षीदार खांबांवर उभारलेला आहे. या मंदिराचे संपूर्ण बांधकाम हे मेल फिमेल इंटरलॉक सिस्टम या पद्धतीने केले गेलेले आहे. या मंदिराच्या बांधकामामध्ये कुठेही चुना शिसे यांचा वापर केला गेलेला नाही. स्वर्गमंडप पाहून झाल्यावर आपण प्रवेश करतो तो सभामंडपामध्ये. सभामंडपाच्या प्रवेशद्वाराशी ह्या बाजूला 5 आणि त्या बाजूला 5 असे सुंदर असे नक्षीकाम केलेले द्वारपाल कोरलेले आहेत. हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार म्हणजेच पूर्वद्वार. अशी एकूण मंदिराला 3 मुख्य द्वार आहेत. येथील शिल्पकला अगदी थक्क करणारी आहे. या द्वारपालांच्या खाली अगदी बरोबर चौकटीमध्ये व्याळांची अशी सुंदर रचना केली गेलेली आहे. आता प्रवेश करूयात आपण सभामंडपामध्ये. मंदिराचा सभामंडप हा पुन्हा एकूण 60 खांबावर उभारला गेलेला आहे आणि हे 60 खांब अतिशय सुंदर अशा कलाकृतींनी नक्षीकाम केलेले आहे. सभामंडपाच्या मुख्य 4 खांबांवर 4 सुंदर नक्षीकाम असलेले कीर्तिमुख कोरलेले आहेत. या खांबांवर वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या, त्याचप्रमाणे बोधकथा सांगणारी काही शिल्पे कोरलेली आहेत.
सभामंडप आणि गाभारा यांमधला जो भाग आहे त्याला अंतराळ असे म्हणतात. या अंतराळाच्या प्रवेशद्वाराशी दोन भले मोठेसे द्वारपाल कोरलेले आहेत. या द्वारपालाचं कोरीवकाम अगदी वाखाणण्याजोगं आहे. आता आपण प्रवेश करूयात गाभाऱ्यामध्ये. गाभाऱ्यात प्रवेश करताच आपल्याला प्रथम दर्शनी नजरेस पडतो तो म्हणजे विष्णूची प्रतिमा धूपेश्वर. त्याच्याच पुढच्या बाजूला स्थित आहे दक्षिणमुखी कोपेश्वर. वास्तुकला आणि शिल्पकला यांचा अनोखा संगम असलेलं हे चालुक्यकालीन मंदिर दुसरा पुलकेशी या राजाने बांधलेले आहे. त्या काळी पल्लव आणि पुलकेशी राजाच्या झालेल्या युद्धामध्ये पुलकेशी राजाचा मृत्यू झाला आणि पुलकेशी राजाच्या मृत्यूनंतर या मंदिराचे बांधकाम बंद पडले. त्यानंतर 1214 मध्ये सिंघन देवांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. याबाबतची नोंद म्हणून येथे एक शिलालेख कोरला गेलेला आहे. त्यानंतर मुघलकालीन राजवटीमध्ये या मंदिराच्या शिल्पांची बरीच तोडमोड करण्यात आली. त्यामुळे इथल्या काही मूर्त्या भग्न अवस्थेत, म्हणजेच मूर्त्यांची नाकं तोडलेली आहेत, हत्तींच्या सोंडी तोडलेल्या आहेत. अशा प्रकारे मंदिराचं बरंचसं नुकसान या मुघलांनी केलेलं आहे. मंदिराच्या बाहेर असलेलं हे तारकाकुंड तर अगदी अप्रतिम आहे. हे संपूर्ण मंदिर 92 हत्तीच्या गजपटावर उभे आहे.
मंदिराच्या बाहेरच्या बाजूनी इतकं सुंदर आणि कोरीव काम केलेल्या मूर्त्या या संपूर्ण मंदिरावर कोरलेल्या आहेत. कमरेला सापाने विळखा घातलेल्या विषकन्या, त्याचप्रमाणे आळस देणाऱ्या, आंघोळीनंतर ओले केस सुकवणाऱ्या अशा प्रकारे विविध सुंदर लावण्यवतींचाही समावेश आहे. देवी देवतांच्या ब्रह्मा, विष्णू, महेश, त्याप्रमाणे गरुड, सूर्य, चंद्र या सगळ्यांच्याही मूर्त्या कोरलेल्या आहेत. अगदी शिव पार्वती विवाह सोहळ्यापासून ते कालभैरवापासून भविष्य पाहणाऱ्या ज्योतिषाचीही मूर्ती येथे कोरलेली आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला तर इथं खूप मोठा दीपोत्सव असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येथील स्वर्ग मंडप हा अगदी पाहण्यासारखा असतो. स्वर्ग मंडपामध्ये बरोबर 12 वाजता रात्री चंद्र मध्यभागी येतो आणि तो बरोबर त्या चंद्रशिलेमध्ये दिसतो आणि हे क्षण टिपण्यासाठी खूप सारे पर्यटक गर्दी करतात. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी हे मंदिर लक्ष दिव्यांनी लख्ख उजळून निघते. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे या सुंदर आणि शिल्पकलेने, वास्तुकलेने अगदी भरभरून असलेल्या या मंदिराचा सखोल अभ्यास करण्यासाठी दुसऱ्या देशाचे विद्यार्थी येथे अगदी 3 ते 4 महिने येऊन राहतात. तर मंडळी, ह्या अप्रतिम अशा पुरातन मंदिराला केव्हा ना केव्हा नक्की भेट द्या. आणि मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपला चॅनेल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ न चुकता पाहू शकाल. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत राम राम, बाय बाय.